नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी हेल्दी, टेस्टी, टम्म फुगलेल्या पालक पुरी बनवणार आहे. मुलांना बऱ्यापैकी पालक आवडत नाही. या पद्धतीने केलेल्या पुऱ्या मुलं अगदी आवडीने खातील. घरामध्ये उपलब्ध असलेल्या अगदी कमी साहित्यामध्ये या पुऱ्या तयार होतात. अशी पुरी तुम्ही दही चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी अर्धी गड्डी पालक निवडून स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. एका भांड्यावरती चाळणी ठेवून या पालकातलं सर्व पाणी आपण निथळून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 8-10 लसण पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या मीडियम तिखट बारीक करून घेऊया. पाणी पालकामधलं निथळलेलं आहे. आता हा आपण कट करून घेऊया. या पद्धतीने इथं मी सर्व पालक कट करून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या आणि लसूण वाटलेल्याच भांड्यामध्ये बसल तेवढा पालक घालून त्यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घालून मिक्सरला अगदी बारीक पेस्ट याची करून घ्यायची आहे. इथे या पद्धतीने सर्व मी मिक्सरला पालकची बारीक पेस्ट केलेली आहे. एका भांड्यावरती जाडसर चाळणी ठेवून आपल्याला हे सर्व गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे यातला जाडसर भाग पुरीमध्ये उभा राहत नाही आणि अगदी छान पुरी आपली टम्म फुगते. इथं मी सर्व पाणी गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहे. सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यातलं अर्धी वाटी गव्हाचं पीठ या पाण्यामध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा ओवा हातावर घेऊन चोळून घालायचा आहे. त्यामुळे अगदी छान ओव्याची टेस्ट पुरीमध्ये येते आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पीठ अगदी व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं पातळ आहे. यामध्ये मी पुन्हा गव्हाचं पीठ घालून अगदी छान चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना मला 1 वाटी आणि 2 टेबलस्पून एवढं पीठ लागलेलं आहे. बघा, अगदी मस्त इथं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर यावरती 1 चमचा तेल घालून पुन्हा अगदी छान मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने अगदी मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. आता एका भांड्यावरती तयार मळलेलं पीठ ठेवून घेऊया आणि भांड्यावरती झाकण ठेवून आपण हे 10 मिनिट ठेवणार आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपलं पीठ भिजलेलं आहे. तर एक पिठाची गोळी घेऊन हातावर अगदी मस्त गोळी फिरवून घ्यायची गोल आणि पोळपाटाला तेल लावून गोळीलाही व्यवस्थित दोन्ही साईडला तेल लावून आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम आपल्याला इथं पुरी लाटून घ्यायची आहे. मग पुरी लाटून तयार झालेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला गोळी पाचून पुरी बनवणं अवघड जात असेल तर चपातीच्या पिठा एवढा एक उंडा घ्यायचा आणि त्याला दोन्ही साईडनं तेल लावून आपण या पिठाची मोठी अशी चपाती लाटून घेणार आहे.
या पद्धतीने अगदी मस्त आपली इथं मोठी मीडियम अशी चपाती लाटून झालेली आहे. तर वाटीच्या साह्याने आपण याच्या गोल पुऱ्या तयार करणार आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथं पुऱ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. सर्व पुऱ्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या इथं करून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यातलं तेल गरम झाले का पाहूया. तेल गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये एक एक करून आपण पुरी तळून घेऊया. बघा, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म फुगलेले अशी आपली इथं पुरी तयार झालेली आहे. आता यातलं तेल निथळून आपण पुरी काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण एक एक करून राहिलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अतिशय सुंदर अगदी टम्म फुगलेल्या पुऱ्या या पद्धतीने इथं मी तयार करून घेतलेल्या आहेत. यातलं सर्व तेल निथळून तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या इथं तयार झालेल्या आहेत. पालक न आवडणारी सुद्धा या पुऱ्या अगदी आवडीने खातील. अगदी मस्त टम्म फुगतात. रेसिपी खूप सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते. Thank you.